नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. Nandgaon तालुक्यातील एक छोटंसं गाव साकोरे गाव आणि या गावात जन्मलेले एक असे एक महान व्यक्तिमत्व, त्यांनी देशाची सेवा तर केलीच, पण देशाची सेवा केल्यानंतर त्यांनी ह्या भूमिमातेची सेवा करायची एक निर्धार केला आणि आपल्यासोबत असलेल्या जवानांना सोबत घेत, सर्व अ, नि अ, सेवानिवृत्त जवानांना सोबत घेत एक वेगळं असं कार्य ह्या मातीमध्ये उभं केलेलं आहे. त्यांची जन्मभूमी जरी अ, नांदगाव साकोरी असली तर त्यांची कर्मभूमी ही मालेगाव तालुक्यातील अजंग आहे असं ते म्हणत असतात. खरंच असं एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. आज आपल्यासोबत अ, व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह पॉवर लिमिटेड जी कंपनी आहे त्याचे चेअरमन शिवाजी डोळे, सॉरी अर्थातच डॉक्टर शिवाजी डोळे साहेब आपल्यासोबत आहेत. आपल्याशी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर शिवाजी डोळे साहेब, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत.
जय जवान जय किसान.
नक्कीच. आज आपला या मुलाखतीचा विषय वेगळा आहे. आज अ, जे गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आहे यांच्या माध्यमातून सरांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेली आहे. नेमकी ती पदवी कशासाठी आहे, सरांना कशी मिळाली, सरांचं कार्य कसं आहे, या संपूर्ण गोष्टींवरती आपण आज उजाळा टाकणार आहोत. सर, प्रबंधभूमीमध्ये आपलं प्रथमतः स्वागत. आणि सर, अ, काय सांगाल, आपल्याला गांधी पीस फाउंडेशनतर्फे एक डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेली?
अ, सर मी अ, धन्यवाद देऊ इच्छितोय अ, सर्व दोन्ही राज्याचे निवृत्त जवान आणि किसान, ऑफिस स्टाफ, अ, शेतात काम करणारे मजदूर आणि शेतातील सर्व मॅनेजर आणि फॅक्टरीमध्ये काम करणारे सर्व माझे बांधव. अ, संस्थेमध्ये ॲज अ चेअरमनच्या वतीने जे मी कार्य करत असताना, अ, नेतृत्व निभवत असताना अ, ह्या संस्थेला गेल्या पाच वर्षामध्ये अं, Venkateshwara cooperative power and agro processing limited Nashik या संस्थेची स्थापना एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये स्टार्ट केले. गेल्या पाच वर्षामध्ये कार्य करत असताना एकोणतीस जानेवारी दोन हजार वीस रोजी अं, मालेगाव अजंगवडेल गाव येथे पाचशे अठ्ठावीस एकर क्षेत्र घेऊन शेती आणि शेतीशी पूरक दुय्यम व्यवसायाची सुरुवात केली. आणि सर, हे कार्य करत असताना न- नुकतंच कोरोना लागला होता, परंतु कोरोनाच्या दौरमध्ये मी जवळजवळ साडेसातशे पुरुष महिला यांना घेऊन आपण ते शेतीला डेव्हलपमेंट केलेलं आहे. आणि या ठिकाणी शेती करत असताना त्या ठिकाणी शेती शेतीशी पूरक दुय्यम व्यवसाय करत असताना स्थानिक लेवलच्या मजदूर लोकांना, मग ते रावळगाव असू द्या, अजेंग, वडेल, वडनेर, खाकुर्डी, पिंपळगाव आणि स्थानिक लेवलचे जे मजदूर आहेत त्यांना एक चांगला रोजगार उपलब्ध झाला. पाचशे अठ्ठावीस एकरमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग करून त्या ठिकाणी जवान आणि किसानांच्या मेहनतीनं दीड हजार गिरगाय गिरगाय पासून गोबर आणि गोमूत्रपासून Methane gas, bio C N G, vermi compost, marco micronutrient तयार केलेले आहेत. दुधापासून तूप तयार केलेलं आहे. मालेगावला आता शुद्ध दूध पण आम्ही <clears throat> पोचवत आहेत. युरोपियन कंट्रीमध्ये जर्मनी, नेदरलँडला द्राक्षे, डाळिंब एक्सपोर्ट करत आहोत. आणि सेंद्रिय शेती करत असताना तिथे एक पाण्याचे व्यवस्थापन, water management, money management, manpower management हे सर्व करत असताना या ठिकाणी जवळजवळ एक सव्वा लाख शेतकरी येऊन व्हिजिट करून गेले. आणि हे कुठे ना कुठेतरी दोन्ही राज्याचं कार्य करत असताना कर्नाटक राज्यामध्ये आपण काजू प्रोसेसिंग प्लांट चालू केलेले आहे, पंचवीस ते तीस टन पर डे. सहकारातून समृद्धी या तत्वावरती सतरा हजार मेंबर लोकांना आपण तिथे स्वतःच्या हक्काचा काजू प्रोसेसिंग प्लांट टाकून दिलेला आहे. तर हे सर्व कार्य करत असताना कुठेतरी आपल्या कार्याची दखल घेते कुणीतरी घेतंय आणि हे बघत असताना अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने मन की बातमध्ये पूर्ण भारतासोबत वर्ल्डला संबोधित केलं की ही संस्था निवृत्त जवान आणि किसान एकत्र येऊन खूप चांगलं कार्य करत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब असू द्या, या डेप्युटी सी एम देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, या बाकीचे मंत्री महोदय आहेत, यांनीही अवॉर्ड देऊन संबोधित केलेलं आहे. वेगवेगळे जिजाऊ मातासारखे पुरस्कार ते ते दिले गेलेले आहेत, गिरणा गौरव पुरस्कार दिलेले आहेत. आणि या देशात मध्ये आपण कुठेतरी एक चांगलं कार्य करतोय शेतकरी बांधवांसाठी, त्यासाठी केंद्रीय मंत्री ॲनिमल हजबंडरी मिनिस्टर पुरुषोत्तम रुपालाजी आले, कारण आपण गिर गिर गाय गोपालन केलेलं आहे. जिरेनियम फार्मिंग करत असताना केंद्रीय राज्य सहकार मंत्री बी एल वर्माजी बी एल वर्माजी ते पण आपल्या शेतात येऊन गेले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. भारतीताई पवार मॅडम शेतावरती आले, त्यांनी हे एक चांगलं मार्गदर्शन केलं. तर बघा, आपण जेव्हा कुठे ना कुठे एक चांगलं कार्य करतो तर आपली कोणती दखल घेत असतं. तर हे सर्व बघून गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांनीही पूर्ण सर्वे केला की यूट्यूबवरती, गुगलवरती, फेसबुकवरती चेक केलं की ही व्यक्ती कोण आहे की एवढ्या निवृत्त जवान किसानांसाठी एवढं चांगलं कार्य करते. म्हणून त्यांनी ही दखल घेऊन आणि वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आपल्याला पुणे या ठिकाणी आज सन्मानित केलेले आहे. मी त्यांचंही धन्यवाद देऊ इच्छितो त्यांना, गांधी पीस फाउंडेशनना, की आपल्या भारतातच नव्हे तर त्या कंट्रीनेही आपली दखल घेऊन त्यांनी आज या निवृत्त जवान आणि किसानांचा मान सन्मान वाढवलेला आहे. त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आहे.
नक्कीच आपण बघू शकतात, हे जे गांधी पीस फाउंडेशन ही जी संस्था आहे ही काय करत असते, संपूर्ण भारतामध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींची माहिती घेत असते आणि त्यामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जे काही व्यक्तिमत्व असतात त्यांना ह्या पदवीने सन्मानित करत असते. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की सर नांदगाव जरी जन्मभूमी म्हणत असली तर कर्मभूमी त्यांची मालेगाव ते म्हणत असतात. खऱ्या अर्थाने सर तुम्ही मालेगाव ही कर्मभूमी म्हणत असतात. कसं या मालेगावने आपल्याला कशा पद्धतीने साथ दिली, सामावून घेतलं, अजंगवासियांनी कसं प्रेम दिलं आपल्याला?
मी मालेगाव, अजंगाव आणि मालेगाव परिक्षेत्रातील बांधवांना मी खरोखर धन्यवाद देऊ इच्छितोय की आम्ही नांदगाव तालुक्याचे जरी असलो तरी पण या मालेगाव तालुक्यामध्ये अजंगाव या ठिकाणी जे ऑर्गॅनिक फार्मिंग जी आम्ही करत आहोत, ग्रुप फार्मिंग म्हणतात त्याला, तर ते करण्यासाठी स्थानिक लेवलचे प्रशासन असू द्या या पॉलिटिशियनवाले व्यक्तिमत्व असू द्या या मजदूर वर्ग असू द्या, यांनी खरोखर कळत ना कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खूप चांगल्यारीत्या त्यांनी सहभाग घेऊन या संस्थेला सपोर्ट केलेला आहे. आणि हा असा जर सपोर्ट असला तर मला असं वाटतं की या जगाच्या नक्षामध्ये अजंगाव मालेगाव हे सुवर्ण अक्षरामध्ये लिहिल्या जाईल, कारण या ठिकाणी शेकडो नाही हजारो निवृत्त जवानांनी आपला घाम गाळण्याचं कष्ट करण्याचा निर्णय ह्या अजंग भूमीमध्ये घेतलेला आहे. आणि अजंग गावाची जी पाचशे अठ्ठावीस एकर ही जी भूमी आहे ही खरोखर खरो पावन आहे. तिथे खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि अशाच ठिकाणी जे कार्य महान होऊ शकतं, जी या ठिकाणची जमीन ही खरोखर पावन आहे. तर या सर्व लोकांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की या सर्वांच्याच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदतीने हे खूप या भा भारतामध्ये नाव लौकिक केलेलं आहे, सहकार क्षेत्रामध्ये नाव लौकिक केलेलं आहे. आणि आज भारतामध्येच नाही तर काही साऱ्या कंट्रीमध्ये या अजंगावचं नाव आज रोशन होत आहे. कारण आत्ताच गेल्या चार महिन्यापूर्वी वर्ल्डमधील बारा कंट्रीचे शासकीय प्रतिनिधी आपल्या अजंगावला या शेतामध्ये आले आणि त्यांनी सर्व बघितल्यानंतर ते बोलले की खरोखर इथली जी निवृत्त जवान आणि किसानांनी केलेली मेहनत, घेतलेला निर्णय हा जगाला एक प्रेरणादायी आहे. कारण आज या शेतामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग होत आहे आणि ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फार्मिंगच्या माध्यता माध्यता माध्यमातून शेतीला तांत्रिक पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं डेव्हलपमेंट करून युरोपियन कंट्रीमध्ये या देशातला माल एक्सपोर्ट करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे या देशाचा, या राष्ट्राचा, या जगाचा पोशिंदा हा निवृत्त जवान आणि किसान आज ठरत आहे. हे खूप एक प्रशंसनीय आहे. आणि अशी जेव्हा कोणीतरी स्तुती करते तर मला चेअरमनच्या वतीने खूप गर्व गर्व होतोय की जे निवृत्त जवान आणि किसान हे जे कार्य करते, मी या दोघा भावांना आणि स्थानिक लेवलच्या माझ्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतोय. जय हिंद, जय भारत.
नक्कीच बघा, जेवढं कौतुक करावं सर्वां सरांचं तेवढं कमीच आहे, कारण की कर्तृत्ववान व्यक्ती स्वतः आहेत आणि याचं श्रेय ते आमच्या मालेगावला अजंग नगरीला देत आहेत. सर, आपलं कौतुक करावं तेवढंच कमी आहे, परंतु एक जो सैनिक आहे तो आपली देशाची सेवा करण्यासाठी वीस पंचवीस वर्ष सीमेवरती काढून देतो आणि त्यानंतर येऊन ह्या धरती मातेची देखील सेवा करतो.
आभारी.
नेमकी हे ताळमेळ कसं बसलं आणि एवढे सर्व सैनिक आपण एकत्र कसे केले?
बघा सर, मी आज या भारत देशाला आज एक संदेश देऊ इच्छितोय. या जगाचे दोन कैवारी लोक आहेत. एक आहे किसान, स्वतः आत्महत्या करतो पण जगाला त्यांनी कधी उपाशी ठेवलेलं नाही आहे. बिकट परिस्थितीमध्ये रात्रीचा न विचार करता, दिवसाचा न विचार करता, स्वतःची कधी झोपेचा न विचार करता, मुलाबाळांचा विचार न करता तो या जगाला कधी उपाशी न ठेवण्यासाठी दिवस रात्र या भूमीची सेवा करून तो अनाज उत्पन्न करून आणि देशाला आज सुखी ठेवतोय. दुसरा एक आहे किसा निवृत्त जव जवान आहे. हा जवान स्वतःच्या परिवाराचा विचार न करता, मुलाबाळांचा विचार न करता सीमेवरती लढत असतो आणि आलेल्या वेळ प्रसंगी स्वतःच्या सीमेवरती गोळ्या घेऊन आणि मरेपर्यंत तो शहीद होईपर्यंत तो लढत असतो. तर या दोघांचं खूप डिवोशन या भारताला आहे आणि म्हणूनच आम्ही एक विचार केला की असे धाडसी पुत्र या देशामध्ये जन्माला यावे का ज्यांनी शेती करावी, असे धाडसी पुत्र या धाडसी पुत्री या देशामध्ये जन्माला यावे की त्यांनी देशाची सेवा करावी आणि या जगाची जगाचा पोशिंदा बनावा, म्हणून आम्ही एक निर्णय घेतलेला आहे. अजंगवडे मालेगाव या ठिकाणी या क्षेत्रामध्ये शेतकीय व्यंकटेश्वरा शेतकीय माल प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण कॉरिडॉर अशी एक संकल्पना धारण केलेली आहे की जेणेकरून जगातले, देशातले, जिल्ह्यातले, तालुक्यातले मुलं या ठिकाणी यावं, यांनी या ठिकाणी प्रशिक्षण घ्यावं आणि प्रशिक्षणामधून उद्योजक बनावं अशी ही संकल्पना केल्यामुळे आणि जवानांची साथ भेटल्यामुळं मी हे जे कार्य हाती घेतलेले या ठिकाणी एकच स्वप्न आहे की खेडेगावातले मुलांनी शेती करावी आणि शेतामध्ये उद्योजक बनावं, शिक्षण करून सिटीमध्ये कधीही न जावं, कारण शेत सिटीमध्ये गेल्यानंतर फक्त त्यांना स्वतःचा परिवाराला उदरनिर्वाह करणं एवढी सॅलरी भेटते, परंतु ते जर मुलं जर शेतामध्ये राबायला सुरुवात करतील, खेडेगावामध्ये तालुक्या लेवलला छोट्या छोट्या उद्योजक बनतील, प्रोसेसिंग प्लांट टाकतील आणि प्रक्रिया उद्योगामध्ये जर त्यांनी जर कार्य करायला सुरुवात केली तर सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाण कमी होईल. नोकरी न शोधता त्यांनी जर उद्योगाच्या दिशेने जर चालायला सुरुवात केली निवृत्त जवानांचं सहकार्य घेऊन तर खूप मोठं कार्य होऊ शकतंय. म्हणून अजंग गावाला मी धन्यवाद देऊ शकतोय की देशाला दिशा देणारे जे कार्याची जी सुरुवात झालेली आहे अजंगवडील मालेगाव रावळगाव इथून ही खूप एक उल्लेखनीय बाब आहे. आणि असं वाटतं की जेवढं धन्यवाद द्यावं ह्या गावाचं, मालेगावचं, अजंग वडलचं, तेवढं कमी आहे असं मला आज महसूस होत आहे.
नक्कीच. सो महात्मा गांधींचा संदेश होता की खरा देश आपल्या गावाकडे आहे आणि आपल्या गावाकडे चला. तुम्हाला जर भारत देश बघायचा असेल तर तुम्ही ते आपला पहिले ग्रामीण भाग बघितला पाहिजे आणि तोच संदेश सर आपल्या माध्यमातून या ठिकाणी एक सत्यात उतरतोय.
खरोखर आहे की जय जवान जय किसान लाल बहादूरजी शास्त्रीजींनी जो नारा लावलेला होता तर त्यांचं एकच स्वप्न होतं, जवानांनी देश सेवा करावी आणि किसानांनी या देशाचा उद्धार करावा. तो जय जवान जय किसानचा नारा कुठेतरी कमी पडतोय असं मला याच्या अगोदर वाटायचं, परंतु आता खरोखर जय जवान जय किसान या नाऱ्याला खरं रूप जवानांनी आणि किसानांनी दिलेलं आहे. तर या नाऱ्याला मी खरोखर अंमलात आणण्यासाठी मी हे कार्य करत आहे. आणि गांधीजींनी जे कार्य जे हातात घेतलं होतं की देशामध्ये स्वदेशी वापरावं, स्वदेशी वस्त्राचं निर्माण करावं, स्वतः स्वदेशी प्रोडक्शन प्रोडक्टचं उत्पादन करावं आणि खरोखर आता स्वदेशी प्रोडक्शन तयार होत आहे. मी आज व्यंकटेश्वराच्या माध्यमातून सांगत असेल, आम्ही आज गिरगायपासून गोमूत्रापासून प्रोडक्ट तयार करत आहे, गोबरपासून अगरबत्ती तयार करत आहे, गोबरपासून वर्मी कंपोस्ट तयार करत आहे, गोबर पासून एक वेगवेगळे प्रोडक्शन तयार करत आहे. शेतातलाच माल एकत्र गोळा करून प्रोसेस करून आणि आज हे प्रोडक्ट तयार करत आहे. तर कुठेतरी खेडेगावामध्ये उद्योजक बनायला सुरुवात झालेली आहे. खेडेगावातला माल तयार होणार युरोपपर्यंत जात आहे. तर कुठेतरी स्वदेशी वस्तूचा देशामध्ये वापर करून स्वदेशी वस्तू परदेशामध्ये चाललेल्या आहेत. ही खूप मोठी गौरवाची बाब आहे. बाय the way, परकीय देशातल्या वस्तू भारतात येतात, चायनासारख्या कंट्रीनं भारतामध्ये वस्तू आणून आणि स्वदेशी चलन हे परकीय जाऊन त्या देशाचा विकास होत आहे. आणि आता हे जे कार्य चाललंय हे स्वदेशी वस्तू स्वतःच तयार करून जर देशामध्ये आपण जर कधी निर्यात करत असतो, नक्कीच परकीय देशातलं चलन भारतामध्ये जर आलं तर भारताची इकॉनॉमिकल ग्रोथ होईल, भारतामध्ये चलन वाढेल आणि भारतामध्ये या शेतकरी बांधवांना कुठेतरी हक्काचे जे कमवलेल्याला दोन रुपये एक्स्ट्रा भेटतील ही मी अपेक्षा आज करत आहे.
नक्कीच. आपल्यासारख्या एक अभ्यासू व्यक्तिमत्वाची या भारत भारत देशाला गरज आहे सर, कारण की आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहे. खऱ्या अर्थाने आम्ही आप-, आपल्याला देखील विनंती करू की या माध्यमातून देखील आपण दिल्लीला गेलं पाहिजे, कारण की आपल्यासारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाने जर दिल्ली गाठली खासदार, खासदारकीच्या माध्यमातून नक्कीच या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
ऑब्विसली मी मी दिल्लीला गेल्यापेक्षा जे दिल्लीमध्ये ऑलरेडी खूप विद्वान लोक दिल्लीच्या तख्त्यावरती बसलेले आहेत, राज्याच्या तख्त्यावरती बसलेले आहेत. फक्त मी एकच संदेश देऊ इच्छितो की जे ऑलरेडी बसलेले आहेत आणि त्यांचा जेवढा अनुभव आहे तेवढं आमचं वय आहे. फक्त ह्या दिग्गज लोकांनी आपल्या विचारामध्ये परिवर्तन करावं, स्वार्थात परमार्थ साधावा आणि आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल, जिल्ह्याचा विकास कसा होईल, राज्याचा विकास कसा होईल, असं जर जे लोक आपल्या पदावरती बसलेले आहेत, जे भारतातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून जे प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले आहे राज्याच्या पदावरती किंवा देशाच्या पदावरती, यांनी फक्त कुठेतरी आपल्या विचाराला एक मोठा विचार करून माझं स्वार्थात परमार्थ साधल्या गेल्या पाहिजे, माझ्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, माझ्या तालुक्यामध्ये रोजगार क्रिएट झाला पाहिजे, माझ्या तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना मालाला भाव भेटला पाहिजे, अशी अशी एक स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे. माझ्या तालुक्यामध्ये उत्तीर्ण होणारे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत, मग यांच्यासाठी गावाच्या लेवलला एक छोटे छोटे उद्योग कसे येतील, प्रक्रिया उद्योग कसे चालू होतील, याचा ह्या लोकांनी जर विचार केला तर मला असं वाटतं की आमच्यासारखे त्या ठिकाणी गेल्यापेक्षा जे ऑलरेडी बसलेले आहेत यांनीच आपल्या विचारामध्ये परिवर्तन करावं आणि आपला तालुका कसा सुपीक होईल, पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन कसं होईल, झाडांचं पुनरुत् निर्माण कसं होईल. आता बघा खेडेगावामध्ये जंगलतोड झालेली आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर वाढलेलं आहे, ऑक्सिजनची कमी भासत आहे, पावसाचं प्रमाण कमी होत गेलेलं आहे. मग ह्या जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, जे मंत्री महोदय आहेत, यांनी निवडून जाण्याच्या अगोदर आपला तालुका कसा सुपीक सुजलाम होईल, सुजलाम सुफलाम कसा होईल, किंवा माझ्या तालुक्यामध्ये त्यांनी आमदारांनी असं एक प्लान तयार करायला पाहिजे.
बरोबर.
मी एक आमदार म्हणून जर निवडून जात आहे तर माझ्या तालुक्यामध्ये किती सुशिक्षित बेरोजगार पोर आहेत, यांना मी काय रोजगार देऊ शकतोय, किंवा माझ्या तालुक्यामध्ये किती क्षेत्र पडीत आहे, पाण्याखाली नाही आहे, हे सिंचनाखाली कसं आणता येईल, मी पाण्याची व्यवस्थापन कसं करू शकतोय, किंवा आज शेतकरी बांधवांना रात्री बारा वाजता एक वाजता पाणी भरायला जाव जावायला लागतंय, मग मी लाईटीचा बंदोबस्त करण्यासाठी सौर ऊर्जेचा प्रकल्प आणू शकतो का, किंवा बी लाईट उत्पादन करू शकतोय का.
बरोबर.
आता सोलर उत्पादन, सोलर एनर्जी आहे किंवा विंड मिल आहेत.
बरोबर.
असं मला वाटतंय की त्या आमदारांना आपण निवडून येण्याच्या अगोदर आपली एक अशी स्ट्रॅटर्जी आखावी आणि त्यांनी त्या तालुक्याला घोषित करावं की मी आमदार होणार आहे किंवा आमदार म्हणून निवडून येत आहे किंवा आमदार म्हणून मी तुमच्याकडे मत मागत आहे, तर मी अशा अशा तत्वानं पाच वर्ष कार्य करणार आहे.
बरोबर.
ही माझी स्ट्रॅटर्जी ही आहे. मी आमदार होतोय किंवा मी माझ्याकडे न बघता मी काय कार्य करणार आहे ते त्यांनी मांडावं आणि त्या मतदार जो व्यक्ती प्रतिनिधी आहे त्यांनी त्या आमदारांना घोषणापूर्वी पत्र जे जनतेसमोर मांडेल त्याच्या जाहीरनाम्यावरनं विचार करून आपल्यासारखे यंग मुलांना वोटिंग करावं.
जाहीरनामा, जाहीरनामा. बरोबर.
हजार रुपये दिले, दोन हजार दिले किंवा काहीतरी कुठेतरी लालूच दिलं म्हणून वोटिंग करण्यात काहीही अर्थ नाही. आणि याच्यावरती मला वक्तव्य पण करायचं नाही, परंतु जे प्रतिनिधी भारताचं नेतृत्व करण्यासाठी, जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी, या राज्याचं नेतृत्व करण्यासाठी जर तो जर व्यक्ती जर जात असेल तर मला असं वाटतंय की यांनी आपली पारदर्शकता ठेवावी की बाबा मी प्रतिनिधी म्हणून तुमचा मी इलेक्शनसाठी उभा राहत आहे, माझी स्ट्रॅटर्जी तुमच्यासाठी मी असे कार्यप्रणाली आखलेली आहे आणि तुम्ही मला न बघता माझ्या कार्याला तुम्ही वोटिंग करावं, असं यांनी पारदर्शकता ठेवावी असं मला वाटतं.
हं. बरोबर. हं. नक्कीच, नक्कीच.
की मी कोणत्याही पक्षाच्या प्रती कधीही वक्तव्य करणार नाही, परंतु जो प्रतिनिधी म्हणून निवडून उभा राहणार आहे किंवा आता इलेक्शन चालू आहे तर यांनी जनतेला विश्वासात घ्यावा की बाबा हो, मी पाच वर्षामध्ये तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी पाच वर्षे माझं हे कार्य करणार आहे आणि हे कार्य मला तुमच्याकडून करून घ्यायचं आहे आणि मला करायचं आहे, म्हणून तुम्ही मला वोटिंग करावं.
हं. बरोबर. बरोबर, नक्कीच. अ, या सरां सरांनी आपण बघितलं की आता जी स्थिती चालू आहे भारतामध्ये, लोकशाहीचा उत्सव खऱ्या अर्थाने या निवडणुकांना म्हटलं जातं आणि हा लोकशाहीचा उत्सव आपल्या भारतामध्ये सुरू आहे आणि त्या निमित्ताने देखील डॉक्टर शिवाजीराव डोळे साहेबांनी देखील आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक संदेश दिलेला आहे. सर, एक शेवटचा प्रश्न असा की आता आपण जय जवान जय जय किसानच्या माध्यमातून एक हरित क्रांती या ठिकाणी मालेगाव तालुक्यामध्ये उभी केलेली आहे, तर या तरुणांसाठी काय संदेश द्याल आपण?
बघा, मी तरुणांच्या अगोदर भारताचे नेतृत्व करणारे जे प्रतिनिधी आहे मी त्यांना पहिले एक संदेश देऊ इच्छितोय. Venkateshwara cooperative power and agro processing limited ही संस्था सहकारातून समृद्धीच्या दिशेनं कार्य करत असताना हिचं ध्येय एकच आहे, इथं निवृत्त जवान आणि किसान आहे, ह्या दोघांचं ध्येय आहे की तालुक्या लेवलला शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या मालाला एक हक्काचा एक भाव भेटला गेला पाहिजे. तालुक्या लेवलचे जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत त्यांनी घेतलेलं शिक्षण आणि ह्या शिक्षणाचा वापर कुठेतरी एक छोटी मोठी नोकरी करून स्वतःचा उदरनिर्वाह केल्यापेक्षा जोपर्यंत तुम्हाला एक बॅक सपोर्ट भेटत नाही तोपर्यंत तुम्ही नोकरी करू शकता. नोकरी ही खराब नाहीये, पण नोकरी ही करत असताना आपण एक उरलेल्या वेळेमध्ये उद्योजक बनावं अशी या ह्या यंग मुलांना, जनरेशन मुला आणि मुलींनी हे पहिलेच सुरुवातीला डोळ्यासमोर एक एक्झाम्पल ठेवावं.
बरोबर.
म्हणजे मी माझं जर बघेन तर आज माझा जर विचार केला तर मी एक सर्वसामान्य आदिवासी परिवारातला मुलगा आहे. परिस्थिती नाजूक आहे, अजून पण आई वडील शेतामध्ये काम करतात, पैशाचा कुठेही लेखाजोखा नाही आहे. परिस्थिती नाजूक असताना आर्मी जॉईन केली, आर्मीचं शिक्षण घेतलं आणि हे सर्व करत असताना ॲग्रिकल्चर आणि बी एस सी फोर्थ इयरपर्यंत केलेलं आहे. तर हे सर्व कुठेही पैशाचा कुठेही तालुक नाही आहे.
पण ज्या वेळेला आपण एक सुशिक्षित झालो, आपल्याकडे एक नोकरीच्या माध्यमातून थोडीशी पैसे यायला सुरुवात झाली म्हणजे आपण स्टेबल झालो.
हं.
मग नोकरीवर तर डिपेंड न राहता आपण एक चांगलं देशासाठी, जगासाठी काहीतरी चांगलं कार्य करावं आणि उद्योजकाच्या दिशेने जावं म्हणून मी आज हे कार्य केलेलं आहे.
हं. बरोबर.
जसं मी जर एक नॉर्मल परिवारातून जर हे जर कार्य करत असेल तर असंच मुलांनी नोकरी करावी, मला त्याच्यात कुठे दुमत नाही.
हं.
पण आपला मेन उद्देश पाहिजे की मी एक उद्योजक झाला पाहिजे, एक एंटरप्रिनियर झाला पाहिजे, बिझनेसमन झाला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधून मी एक मोठा पैसा कमवू शकतो, स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो आणि दुसऱ्यांना रोजगार क्रिए क्रिएट करून देऊ शकतो. म्हणजे स्वार्थात परमार्थ कसं साधायचं हे तुम्हाला या संस्थेकडून नक्कीच शिकायला भेटेल. म्हणून ही संस्था एक एक व्यवस्थित एक पारदर्शकतेमध्ये हे कार्य करत आहे आणि आज खरोखर देशामध्ये लोक संस्थेचा गुणगान गात आहेत, राज्यामध्ये आहेत आणि आपल्यासारखे व्यक्तिमत्व की कुठेही काही निस्वार्थपणे वेळ देऊन आणि संस्थेचा लेखाजोखा जगाला संबोधित करतात.
हं. हो.
मी PrabandhBhumi चॅनल आहे, विशाल गोसावी सर आहेत, त्यांचे सवंगडी आहेत. खरोखर हे खूप प्रांजळ मनानं आणि एक मीडियामध्ये पारदर्शकता आणून सत्य समोर आणण्याचे जे कार्य करत आहे, तर यांच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी मी शुभकामना करेन की असेच यांनी पुढं कार्य करत राहावं आणि याच्यासाठी मी मनापासून तुम्हाला खूप शुभेच्छा देईन.
नक्की, धन्यवाद सर. अ, हे होते डॉक्टर शिवाजीराव डोळे. खऱ्या अर्थाने आपण त्यांचा हा जो आता आढावा मांडलेला आहे, हा का मांडला की सरांना डॉक्टरेट पदवी बहाल झाली. सरांसमोर अजून एक एक त्यांना एक गौरव प्राप्त झालेला आहे. सरांनी केलेलं जे कार्य आहे ते कौतुकास्पद आहे. आपण जर या ठिकाणी मालेगाव तालुक्यातील अजंग या ठिकाणी जो अ, त्यांचा प्लांट आहे, जो Venkateshwara cooperative power and agro processing company, या ठिकाणी जर आपण भेट दिली तर सरांचं जे कार्य आहे ते आपल्या खऱ्या अर्थाने दिसू शकेल. म्हणून आम्ही देखील या PrabandhBhumiच्या वतीने विनंती करतो की तुम्ही नक्कीच त्या प्लांटवर जा, व्हिजिट द्या, त्या ठिकाणून अ, जे कार्य सरांनी उभं केलं आहे त्याची नक्कीच माहिती घ्या. त्याचबरोबर सरांचा हा जो आप आपण आज मुलाखत घेतली, अ, सरांचं व्यक्तिमत्व जाणून घेण्याचा प्रयत्न केलं, कारण की सरांचं कार्य एवढं मोठं आहे की त्या पंधरा वीस मिनिटामध्ये आम्हाला मांडणं शक्य होणार नाही. म्हणून मी सरांना नक्कीच विनंती केली, सर आपल्याला एक, अ, अ, म्हणजे पूर्ण सविस्तर एक मुलाखत करायची आहे. त्या माध्यमातून डॉक्टर शिवाजीराव डोळे साहेब काय आहेत हे आम्हाला आमच्या प्रेक्षकांपर्यंत ठेवायचं आहे, जनतेसमोर ठेवायचं आहे. आज आपल्याला ही जे अ, गांधी पीस फाउंडेशन नेपाळच्या वतीने जी पदवी बहाल झाली त्या निमित्तानं हा आपण छोटासा आढावा घेतला होता.
सर नक्कीच मी माझं पुस्तक लिहित आहे.
अच्छा.
दोन हजार पंचवीसमध्ये आपलं पुस्तक रिलीज होणार आहे. खरोखर शून्यातून विश्वाकडे जाण्यासाठी जीवनामध्ये शिक्षणच नव्हे तर शिक्षणाच्या बरोबर अनुभव आणि जीवनामध्ये सॅक्रिफाईस कसं करावं लागतंय, संघर्ष किती करावा लागतोय, स्वतःमध्ये बदलाव किती करावा लागतोय आणि कोणतंही कार्य पूर्ण पार करण्यासाठी की कशा कशा स्वरूपामध्ये चॅलेंजेस स्वीकारावा लागतात हे त्या पुस्तकामधून लवकरच आम्ही प्रकाशित करणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये छोटे छोटे प्रॉब्लेम्समधून जे मायूसपणा येतोय आणि छोटे छोटे प्रॉब्लेम्स आल्यानंतर तुम्ही जे थांबायचं थांबून घेतात, तर हे नक्कीच एक प्रेरणादायी राहील. म्हणून लवकरात लवकर दोन हजार पंचवीसमध्ये आपण ते पुस्तक रिलीज करू. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभकामना देतोय. जय हिंद, जय भारत.
नक्कीच सर, आम्ही ज्या पुस्तकाची आतुरतेने वाट बघणार आहोत, कारण की हे संपूर्ण सरांचं व्यक्तिमत्व खूप उदार आहे, खूप मोठं आहे. खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब मन की बातमध्ये सर सरांचा उल्लेख करतात, सरांचा कार्याचा उल्लेख करतात, ही गोष्ट छोटी नाही. मला वाटतं महाराष्ट्रामधील मोजकेच बोटावर मोजले इतके लोक असतील त्यांचा उल्लेख केला असेल. उत्तर महाराष्ट्रातील सर पहिलेच व्यक्तिमत्व असतील त्यांनी हा उल्लेख केलेला आहे.
खरं आहे ते.
तालुका जिल्हाच नाही तर उत्तर महाराष्ट्रात पहिले सर व्यक्तिमत्व आहेत. महाराष्ट्र राज्यातून बोटावर मोजणे इतके व्यक्तिमत्व आहेत, त्यापैकी सर आहेत की मन की बातच्या कार्यक्रमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी सरांचा उल्लेख केलेला आहे. त्याच पद्धतीने आज आपण बघितलं तर गांधी पीस फाउंडेशन नेपाळ ही नेपाळची संस्था आहे. ती संस्था संपूर्ण देशामध्ये सर्वे करत असतात. सर्वेच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य समाजाच्या समाजाच्या हितासाठी, सामाजिक कार्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांचा त्या ठिकाणी गौरव होत असतो. आणि हा एवढा मोठा पुरस्कार, एवढा मोठा मान सन्मान, एवढी मोठी पदवी नेपाळ राज्यातून आपल्या एका नाशिक जिल्ह्यातील व्यक्तीला बहाल व्हावी हे देखील एक महत्त्वपूर्ण आहे. सर, सरांना या कार्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देतो. नक्कीच सरांची सविस्तर मुलाखत आपण लवकरच घेणार आहोत. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra News. आणि आपल्या संपूर्ण प्रेक्षकांच्या वतीने, PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने सर आपल्याला ही जी पदवी बहाल झाली आहे त्याबद्दल आम्ही आपले अभिनंदन करतो. पुढील वाटचालीस आपल्याला शुभेच्छा देतो सर. धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.